गेल्या काही दिवसापूर्वीच बाळासाहेब भवन येथे पत्रकार परिषद घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी आपण लवकरच एक भव्य दिव्य असा रोजगार मेळावा आयोजित करणार आहोत असे प्रसारमाध्यमांना जाहीर केले होते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे रयत कल्याणाचे विचार मनाशी जपणाऱ्या आमदार महेंद्र थोरवे यांनी हा मेळावा अवघ्या काही दिवसातच म्हणजेच 18 ऑगस्ट रोजी यशस्वी संपन्नही करून दाखवला. आमदारांच्या निवासस्थानी म्हणजेच शिवतीर्थ येथे झालेल्या या भव्यदिव्य नोकरी मेळाव्यात नोकरीच्या आशेने आलेल्या 3000हून अधिक तरुण तरुणींनी आपली उपस्थिती दर्शवली. कर्जतमध्ये ना भूतो ना भविष्य असा पार पडलेला हा रोजगार मेळावा. या भव्य दिव्य रोजगार मेळाव्यात ॲडव्होकेट संकेत भासेंसोबत आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनचे सर्वच कार्यकर्ते व पदाधिकारी आलेल्या उमेदवारांना सहाय्य करण्यास तिथे उपस्थित होते. बरेचदा दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या अपंग बांधवांनासुद्धा या मेळाव्यात विशेष प्राधान्य देण्यात आले होते. नियुक्त झालेल्या उमेदवारांना आमदार महेंद्र थोरवे यांच्या स्वहस्ते तात्काळ नियुक्तपत्रक देण्यात आले.
जोरदार टाळ्या वाजवा या विद्यार्थ्यांसाठी.
मी 100% अपंग असून मला गॅरंटी नव्हती का मला जॉब भेटेल, पण आमदार साहेबांच्यामुळे आज माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. आमदार साहेबांचे मी खूप खूप आभार मानतो.
या मेळाव्यात 1100हून अधिक लोकांना आपल्या हक्काचा रोजगार मिळाला व 500 स्पर्धकांची उपांत्य फेरीसाठी निवड झाली. यावेळी पात्रतेनुसार ज्या उमेदवारांचे सिलेक्शन झाले नाही त्यांना आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने या अनोख्या अशा जॉब कार्डचे वाटप करण्यात आले. या जॉब कार्डमुळे कोणत्या कंपनीमध्ये कोणती जागा रिक्त आहे, तसेच कुठे भरती सुरू आहे, अशी विविध प्रकारची माहिती या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांच्या व्हॉट्सअपवर मिळत राहील.
हा नंदनवन नोकरी मेळाव्याचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. नोकरी मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने आपण सगळे युवक युवती आपण उपस्थित आहात. आताच आपण या ठिकाणी पाहिलं की ज्या दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी नोकरीचं नियुक्तीपत्र आपण या ठिकाणी दिलं. आणि अशा अनेक तरुणांची, युवकांची, युवतींची आज या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये चांगल्या नामांकित कंपन्यांमध्ये तात्काळ नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. की अन्न, वस्त्र, निवारा, प्राथमिक आरोग्य, शिक्षण जशा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत, तशी रोजगार, नोकरी सुद्धा एक माणसाची आत्ताची मूलभूत गरज आहे. या दृष्टीने कर्जत तालुका हा माझा संपूर्ण ट्रायबल भाग आहे, आदिवासी भाग आहे, ग्रीन झोन बेल्ट आहे, कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे आणि तरी सुद्धा आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी नंदनवन नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 100च्या वरती कंपन्यांनी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि जवळजवळ 65 सिलेक्टेड कंपन्या आपण या ठिकाणी बसवलेल्या, त्यांच्या मार्फत आपल्या तरुणांना तरुणींना या ठिकाणी तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळाली पाहिजे या उद्देशाने हा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की कोविड सारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावर, देशावर, राज्यावर ओढवलं. अनेक तरुणांच्या नोकऱ्या त्यामध्ये गेल्या आणि त्यानंतर बेरोजगारीचं प्रमाण हे वाढत चाललेलं असताना या सगळ्या साईडच्या असणाऱ्या, मग माझं पनवेल असेल, ठाणा असेल, पुणा असेल, त्या सराउंडिंगला असणाऱ्या सगळ्या कंपन्यांशी आपण त्या ठिकाणी चर्चा केली आणि या साऱ्यांना त्या ठिकाणी एकत्रपणे आणून कर्जतमध्ये हा नंदनवन भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आपण या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या भागातील असणाऱ्या तरुणांना तरुणींना या ठिकाणी रोजगाराची संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होत असते. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपण पाहताय की खालापूरमध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे. या इंडस्ट्रीमध्ये आपण जुन्या असणाऱ्या कंपन्या असतील त्यांना सुद्धा आपण नव्याने त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता सरकारच्या माध्यमातून असेल ते पुरवण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत. या प्रकारची या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट या ठिकाणी नव्हती, मग नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्याकडे येणार कसे? या दृष्टीने आपण या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरला आपण भर दिलेलं होतं. कर्जत तालुक्यातील असणारे रस्ते असतील, साईडच्या असणाऱ्या ज्या ज्या डेव्हलपमेंट असतील, इन्फ्रास्ट्रक्चरला आपण जास्त भर दिल्यामुळे आता सगळे रस्ते आपल्याकडचे व्यवस्थित झाले, म्हणून मोठ्या प्रमाणात कंपन्या आता आपल्याकडे या ठिकाणी यायला लागलेल्या आहेत. या ठिकाणी ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात, ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या ठिकाणी आपल्याला नव्याने रोजगाराची संधी, आपल्याला नोकरी कशा पद्धतीने उपलब्ध होते, मग आपण पर्यटनाला चालना देण्याचं काम या तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. आपण सारेजण सगळे युवक युवती या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण संपूर्ण जगभराचा अभ्यास आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करत असता. आपण जर काही देशाची जर पाहिली, मलेशिया पाहिली, सिंगापूर पाहिले, बाली पाहिले, असे अनेक देश आपल्या जगामध्ये आहेत की या जगाची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर त्या ठिकाणी चालत असते. कर्जत तालुक्यामध्ये सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि मग या पर्यटकाच्या माध्यमातून, पर्यटनाच्या माध्यमातून नव्याने रोजगाराची संधी आपल्याला कशी उपलब्ध करता येईल या दृष्टीने आपण या तालुक्याचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण या ठिकाणी मजबूत केलेलं आहे या 4 वर्षामध्ये. आणि म्हणून नव्याने आता आपण पाहताय की कर्जत तालुका हा फार्म हाऊसची चैन असणारा आशिया खंडातील सर्वात मोठा तालुका म्हणून या तालुक्यामध्ये सर्वात जास्त फार्म हाऊस या ठिकाणी आहेत, रिसॉर्ट या ठिकाणी आहे, लागलेले आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने आपण पाहताय की आताची नव्याने डेव्हलपमेंट या संपूर्ण राज्यामध्ये होत असताना रस्ता एखादा जरी आपण डेव्हलप केला तर त्या रस्त्याच्या बाजूला बाजारपेठा येतात, दुकान, शॉपिंग कॉम्प्लेक्स येतात, फुडमॉल तयार होतात आणि त्या माध्यमातून सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध होते. की माझ्या मतदारसंघाचं नंदनवन झालं पाहिजे या दृष्टीने आपण नंदनवन ही संकल्पना पुढे आणलेली आहे. आणि म्हणून या आज भव्य दिव्य असा नोकरी मेळावा या ठिकाणी होत असताना नंदनवन ही संकल्पना या नोकरी मेळावा या ठिकाणी दिलेली आहे. आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने युवक उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी इंटरव्ह्यू होतील, काही काहींना तात्काळ सुद्धा आपल्याला नोकरी त्या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं जाईल, परंतु ज्या ज्या लोकांना या ठिकाणी तात्काळ नियुक्तीपत्र मिळणार नाही अशा तरुणांना सुद्धा आपण त्या ठिकाणी जॉब कार्ड या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि या जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या तरुणांना ज्या ज्या ठिकाणी विभागात नोकरीची संधी उपलब्ध असेल त्या त्या ठिकाणी त्यांना मेसेज दिले जातील, त्यांना मोबाईलच्या माध्यमातून माहिती दिली जाईल. आजही आपल्याकडे जवळजवळ 100च्या पुढे कंपन्या आलेल्या आहेत, या सुद्धा उद्या त्यांच्याशी पुन्हा चर्चा करून यांना पुढे ज्या ज्या ठिकाणी त्यांच्याकडे ज्या वॅकन्सी असतील तिथे माझ्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाईल. अशा पद्धतीने आपण मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. कर्जतमध्ये पहिल्यांदा असा हा नोकरी मेळावा या ठिकाणी भरवला जातोय, परंतु आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतोय जवळजवळ 3000 तरुण युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु हा नोकरी मेळावा आज या ठिकाणी नंदनवन भव्य दिव्य असा नोकरी मेळावा या ठिकाणी भरवत असताना प्रत्येक 2 वर्षांनी सातत्याने आपण कर्जत तालुक्यामध्ये या ठिकाणी असे नोकरी मेळावे भरवले जातील, जेणेकरून आपल्या स्थानिक युवकांना या माध्यमातून रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात आपल्याला भविष्यामध्ये उपलब्ध करून देता येईल. कारण आजचे युवक जे आहेत हे उद्याच्या देशाचं भविष्य आहे आणि या देशाचं भविष्य सक्षम करण्यासाठी या तरुणांच्या सगळ्यांचं सहकार्याची अपेक्षा आहे. मी त्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांना या ठिकाणी तरुणांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.